नमस्कार मित्रांनो, मी आपला दत्ता भवर आणि आज तुम्हाला थेट घेऊन आलो आहो दत्त मंदिरामध्ये, महानुभाव दत्त मंदिरामध्ये घेऊन आलो आहो, जे की हिंगोलीमध्ये बळसोंड या ठिकाणी आहे. तर आज आपण श्री दत्त यांचे दर्शन करणार आहोत, दत्त महाराजांचे. तर आपण चला सुरुवात करूयात. बघू शकता माझ्या मागे मंदिर, हा झेंडा बघा. तर चला मग दर्शनाला सुरुवात करूयात. मित्रांनो, तुम्ही बघत आहात हे आहेत आपले दत्तगुरू महाराज. या मूर्तीच्या प्रत्येक दर्शनात एक अद्भुत असं तेज आहे बघा, एक अपार करुणा आहे. देवाच्या या डोळ्यांकडे पाहिलं की असं वाटतं ते आपल्याला सगळं सांगत आहेत, आपले दुःख, आपली यातना ते ओळखून घेत आहेत. मित्रांनो, जीवनात कितीही संकटं आली, अंधार झाला, पण मनापासून जय दत्त म्हटलं की तोच अंधार प्रकाशात बदलतो. ही मूर्ती आपल्याला सांगते, भक्ती करा, श्रद्धा ठेवा, दत्तगुरू कधीही साथ सोडत नाहीत. इथे खूप शांत वातावरण आहे बघा, एकदम शांत वातावरण इथं, एकदम आध्यात्मिक वातावरण आहे इथे. बघू शकता इथे शांत वातावरण आहे. दत्त मंदिर नाही मित्रांनो, हे एक आध्यात्मिक केंद्र आहे. इथे मनाला खूप शांती मिळते आल्याच्या नंतर. तुम्ही या कधी, तुम्हाला जर वेळ भेटला तर दत्त मंदिरात. बघू शकता, जास्त नाही बोलायचं दत्त मंदिरामध्ये, तरी पण आपण विचारलेलं आहे की व्हिडिओ शूट करू का म्हणून थोडा. बघू शकता. तर या कधी हिंगोलीला, हिंगोलीमध्ये बळसोंड या भागात मंदिर आहे, रोडच्या काठालाच, श्री दत्त ध्यान मंदिर म्हणून. बघू शकता, मी छोटासा प्रयत्न करतो आहे बघा. या गाभाऱ्यात बसून जरी क्षणभर डोळे मिटून ध्यान लावलं तरी मनाला अशी अपार शांती, समाधान आणि आंतरिक बळ मिळतं. म्हणून या मंदिराचं नावच आहे श्री दत्त ध्यान मंदिर. इथे वातावरणात एक वेगळीच अशी सकारात्मक ऊर्जा जाणवते. आपण आता मंदिराच्या बाहेर उभे आहोत बघा. मंदिराच्या बाहेरून हा बघा, बाहेर जो दिसत आहे तो मेन रोड आहे, तिथून वाहनं जात आहेत. रोडवरच मंदिर आहे एकदम, फक्त एक 5-10 पावलावरच मंदिर आहे. बघू शकता किती मस्त असं करमणुकीचं ठिकाण आहे एकदम. दत्त मंदिराला यायचं तर कधीही येऊ शकता तुम्ही इथे. बघा मंडळी, मंदिराच्या अंगणातला हा लहानसा प्राणी.
कसा बघत आहे, जणू देवाच्या छायेत राहणारा हा भक्तच आहे. मंदिरात जो भक्तीचा आणि शांतीचा माहोल आहे त्यात हा पण सुखानं वावरतोय. असं वाटतंय की देवाच्या चरणाशी हा देखील भक्तासारखा आश्रय घेतो.
बघू शकता, मंदिराच्या बाहेरचा हा परिसर आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. खूपच असं मोकळं वातावरण आहे इथे, एकदम असं मनाला शांतता भेटते इथे आल्यावर खूप.
तर चला मित्रांनो, झाला आपला दर्शन बी झालं छान. तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ पण तयार केला आहे, तर कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दत्ता भवर या चॅनलला, आपलंच चॅनल आहे. तर चला, जय गुरुदेव दत्त.